आता तुम्हाला तुम्ही घरची लोक आहेत मी तुम्हाला सांगतो कशी माझी आहे ती बघा तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला अनेक बोलवता कधी मी शक्य असेल तेवढं यायचा प्रयत्न करतो मी तर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस आता एखाद्या लग्नाला मी गेलो समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही वेळ वागड केलं अजित पवारचा काय संबंध आहे अजित पवार द्यायला सांगितलं तो असं कर मग मला तर काय कळलंच मी घडल्या घडल्या सीपीव्ही पिंपी चिंचवडला विचारा त्याला म्हणलं कुणी का असं ना ऍक्शन घे आता त्या मुली जी यांनी आत्महत्या केली तिची सासू आतमध्ये तिची नरद आतमध्ये तिचा नवरा आतमध्ये सासरा पळाला पळून पळून कुठं जातोय हळू पळून कुठं मी आज पण सांगितलंय तीन टीम त्या सोडल्या तीन नाही सहा टीम सोडा मोजक्या बांधूनच त्याला आला म्हणलं पण ते टीव्हीचे चॅनल अजित पवार अजित पवार अरे माझा काय संबंध आहे आम्ही राजकीय क्षेत्रातले लोक उद्या सुधीरच्या घरात लग्न केशवच्या घरात लग्न प्रेमापुटी बोलत ला जावं लागतं जेपी नाही गेलं तरी माणूस रुजते त्याच्यामुळे शक्य असेल तेवढं आम्ही करतो ना पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो का, का तुम्ही सु, बाळासाहेब सुनेचे असं वागा म्हणून मी एवढा महिलांचा पुरा अरे मीच पाठ्यांनी लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये मायाच्या केली एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आणि आम्ही ती सुरुवात केली आम्ही प्रत्येक वेळेस आता बचत गटाच्या बद्दल भाकेच्या बद्दल सातत्याने माझी महिला बाल विकासची मुलगी आमची मंत्री आहेत तिनं चांगला प्रस्ताव आणला तर एका मिनिटात मी मंजूर करतो आणि खुशाल ते चॅनल वाले अजित पवारांना जाऊन विचारला पाहिजे जर अजित पवार तिथं दोषी असेल तर अजित पवारला फासावर लाटवा ला जर कुठं त्याचा संबंध असेल तर पण उगीचच माझी बांधा मी काय घेणार देणार मीडियाला अधिकार दिलाय मोकळीची घरातलं लग्न राजवर्धन म्हणलं की दादा ही चावी मला माझ्या जावायला द्यायची द्याव नाही दिली तर ती बाबा होत तरी चावी देताना त्याला विचारलं ही देत